नमस्कार. अर्जुनने प्रियाची चांगलीच बोलती बंद केलेली असते, त्यामुळे प्रियाच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. त्यावेळेला कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन अरे काय चाललंय तुझं? सुभेदारांच्या सुनेला तू पोलीस चौकशीसाठी नेणार? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट मम्मा, सुभेदारांची हीच सून खरं तर कोर्टामध्ये साक्षी शिकरे हिच्या बाजूनी साक्ष देताना आहे, हे तर तुला माहिती आहे ना? त्यामुळे मधुभाऊंच्या केसमध्ये जर का चांगलंच कोणीतरी असू शकतं तर ही प्रिया आहे, जी आपल्या बाजूनी साक्ष देऊ शकते. त्याचमुळे हिची चांगली चौकशी झाली पाहिजे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा रे काय चाललंय तुझं? दादा रे तू असं का वागतोयस? तुझ्या या वागण्याचा खरंच त्रास होतोय दादा, प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला अर्जुन बोलतो, एक मिनिट, मला सावरायची गरजच नाही. सावरायचं असेल ना तर तू तुझ्या बायकोला सावर, कारण पोलीस चौकशीसाठी आता तर तिला तयार राहावंच लागणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, जर का तू आता सत्य सांगितलं नाहीस तर कदाचित तुला अशी काही शिक्षा होऊ शकते की त्या शिक्षेतून तुला साक्षात रविराज किल्लेदार सुद्धा वाचवू शकत नाही. हे ऐकून प्रताप बोलतो, अर्जुन अरे हे सर्व करणं गरजेचंच आहे का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो हे सर्व करणं गरजेचं आहे, कारण हे सर्व केल्याशिवाय माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, कसली उत्तरं? मी कोर्टात जे काही सांगायचं होतं ते सांगितलंय, आता मला काहीही सांगायचं नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रिया ही नाटकं बंद कर, कारण तू कोर्टात जे काही सांगितलंस ना ते सगळं खोटं आहे, हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, काही झालं तरी सुद्धा तुला आता चौकशीसाठी तयार राहावंच लागणार. आणि हो, चौकशी दरम्यान कुठेही गायब होऊ नकोस. जर का गायब झालीस तर मात्र तुझं काही खरं नाही. हे ऐकून प्रियाला खूपच वाईट वाटत असतं, तिला समजतच नसतं काय करावं ते, आणि प्रिया घाबरून तिथून निघून जाते. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, दादा काय चाललंय तुमचं, मलाच कळत नाही. तुम्ही मुद्दामून तिला त्रास देताय का? दादा प्लीज असं नका ना करू. तुम्ही जर का मुद्दामून तिला त्रास देत असाल तर तुम्ही चुकीचं करताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी प्लीज तुम्ही असा विचार सुद्धा करू नका.
अश्विन भाऊजी, तुम्हाला समजतंय का? तुम्हाला स्वतःला कळायला पाहिजे. जर का तुमच्या दादानी कोणतं तरी कारण तुमच्या समोर सांगितलेलं आहे तर प्लीज त्याच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र प्रिया खूपच ओशाळल्यासारखी असते. त्यावेळेला अश्विन प्रियाच्या पाठोपाठ गेलेला असतो. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही तू तुझ्या बायकोच्या पाठीपाठी कर, पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी सुद्धा तू तिला आता वाचवू शकत नाहीस, कारण सत्य तर समोर आलेलंच आहे. काही झालं तरी सुद्धा सत्य लवकरात लवकर समोर येणारच. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया बेडरूम मध्ये असते. त्यावेळेला अश्विन प्रियाला म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही, तू असं का वागतेस, तुला का समजत नाहीये? अगं तू सगळं काही नीट करू शकतेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन प्लीज प्लीज स्वतःला थांबव. अश्विन तुला वाटतं तेवढं सोपं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, काही झालं तरी सुद्धा पोलीस चौकशीसाठी मला जायचं नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तू जर का पोलीस चौकशीसाठी गेली नाहीस ना तर उगाचच नको त्या गोष्टी घडतील, आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही. प्लीज जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. शेवटी प्रियाला कळलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा आता आपण यातून वाचू शकत नाही. इकडे सकाळी सकाळी अर्जुन प्रियाला हाक मारत असतो. त्यावेळेला प्रिया खूपच घाबरते. त्यावेळेला अश्विन खाली येतो आणि अश्विन अर्जुनला बोलतो, काय चाललंय दादा तुझं? अरे पोलीस चौकशीसाठी जायचंय माहिती आहे तिला, पण प्लीज सारखं सारखं तिला हाक हाक मारून घाबरवू नकोस ना. तेव्हा लगेच सायली बोलते, काय ना अश्विन भाऊजी, एक वेळ असते आणि त्या वेळेनुसार जर का ती लवकर तिथे गेली तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विन सायलीला बोलतो, सायली ती येईलच, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, काय ना अश्विन भाऊजी, प्रिया तुमची आता बायको झालीये, पण तिला लग्न व्हायच्या आधी लहानपणापासून मी ओळखतीये. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, सायली प्लीज जरा शांत बस. तेव्हा लगेच अश्विनला अर्जुन बोलतो, हे बघ अश्विन, लवकरात लवकर तिला. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ती काही कुठे पळून चालली नाही, ती इथेच आहे. आणि दादा प्लीज ती कुठे पळून चालली असं वागू नकोस ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काही सांगता येत नाही तुझ्या बायकोचं, कारण ती कुठेही पळून जाऊ शकते. मला तर आता पूर्णपणे खात्री आहे, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कर.
त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, अश्विन इथे माझ्याशी वाद घालत बसू नकोस, प्लीज जा आधी. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तुला तिला आणणं भाग आहे. तेव्हा मात्र अश्विन रूममध्ये जातो, पण प्रिया मात्र त्याला कुठेच सापडत नसते. तेव्हा अश्विन खाली येतो, त्यावेळेला अर्जुन बोलतो, कुठे आहे प्रिया? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही सापडत आहे, कुठे गेले काय माहिती, खरं तर मी तिला किती शोधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बघितलंस, पळाली ना? अरे मला तर पूर्णपणे खात्री होती की ती मुलगी पळणारच. काही झालं तरी सुद्धा ती मुलगी चौकशीच्या दरम्यान काही ना काहीतरी घोटाळा करणारच. पण तू काळजी करू नकोस, ती कुठे आहे ना ते आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही तिच्यावरती रात्रभर लक्ष ठेवून आहोत. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी तुमच्या खोलीत आहे ना? तेव्हा पूर्णाजी काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी खरं सांग, तन्वी तुझ्या खोलीमध्ये आहे का? तेव्हा पूर्णाजी बोलते हो. तेव्हा लगेच पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन राहू देत ना, अर्जुन कशाला वाढवतोस, अरे या गोष्टी सोडून दे ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, नाही, मला कोणत्याच गोष्टी सोडून द्यायच्या नाहीत. मागच्या वेळेला कोर्टामध्ये माझा पूर्णपणे चेहरा पडला, पण या वेळेला नाही. या वेळेला मात्र मला प्रियाची कसून चौकशी करायचीच आहे आणि या वेळेला तिला मी सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी अर्जुनकडे बघतच राहते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अश्विन पूर्णाजीच्या रूममध्ये जातो आणि तिथे लपून बसलेल्या प्रियाला तो फरफटत खाली घेऊन येतो आणि प्रियाला बोलतो, बस झाली तुझी नाटकं, खरं तर मला तुझ्या या नाटकांचा खूप राग आलाय, असं का वागतेस तू? तुझ्या अशा वागण्यामुळे खरंच खूप त्रास होतोय. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस. आता मात्र मला तुझं काही ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा अश्विन प्रियाचा हात धरतो आणि तिला फरफटत खाली आणतो आणि तिला बोलतो, तन्वी मला सुद्धा आता तुझ्यावरती डाऊट यायला लागला. खरं सांगायचं तर असं वाटत होतं की तू चुकीची नाहीस, पण आता मला खरंच असं वाटतंय की कुठेतरी तू चुकीची आहेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन अरे मी चुकीची नाहीच रे, माझ्यावरती विश्वास ठेव. अश्विन अरे मी चुकीची का असेल? खरं सांगायचं तर अश्विन तू माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती?
नाही राहिला माझा तुझ्यावरती विश्वास, कारण खोटेपणा करताना तू स्पष्टपणे दिसतेस. खरं सांगू का तन्वी, तू स्वतः पोलिसांच्या स्वाधीन व्हायला पाहिजेस, तेही चौकशी करायला. अगं तू चौकशीला का घाबरतेस, मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ज्याच्या मनात खोट असतं, काहीतरी लपवण्याचं पाप असतं, तोच चौकशीला घाबरतो, बरोबर ना तन्वी? नाही, तुझ्या मनात खोट आहे आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पण सत्य समोर आल्याशिवाय राहत नाही तन्वी, आणि शेवटी सत्याचाच विजय होतो. कितीही तुम्ही पाप लपवण्याचे प्रयत्न करा तरी सुद्धा विजय हा सत्याचाच होणार. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन तू मला काय सांगतोयस? अर्जुन प्लीज या गोष्टीमध्ये उगाचच वाद घालू नकोस आणि मला तर या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो, अर्जुनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, सायली चला आणि ये तू पण चल, आणि पोलीस बाहेर येऊन उभेच आहेत तुला नेण्यासाठी. हे ऐकून मात्र प्रिया अश्विनला बोलते, अश्विन प्लीज प्लीज अश्विन मला नाही जायचं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही या, अजिबात नाही, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि काहीही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझं काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, बस झालं, आता तर मला या संबंधी काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी तुला पोलीस स्टेशनला जावंच लागेल. तन्वी प्लीज विषय वाढवू नकोस, स्वतःला थांबव. तेव्हा मात्र प्रिया अश्विनकडे बघतच राहते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काही गरज नाही, चल आता तर तुला सत्य बोलावंच लागणार. मागच्या वेळी तुझी चौकशी चांगली कसून झाली नाही, पण या वेळेला मात्र तू मात्र आमच्या तावडीतून सुटणार नाहीस. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन काय चाललंय तुझं? आणि सायली अगं या घरची सून आहे ती, प्लीज तिच्याशी वागताना जरा विचार करा. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, जी खुनामध्ये सामील आहे, जिच्यावरती केस चालू आहे, त्या मुलीला मात्र तुम्ही सुभेदारांच्या घरची सून मानता आणि माझ्या बायकोनी तुमचं सगळं करून सुद्धा तुम्ही मात्र तिला या घरच्या सुनेचा अधिकारच देत नाही.
घालून पाडून बोलत असता, तेव्हा मात्र तुम्हाला लाज वाटत नाही का? तेव्हा पूर्णाजी गप्पा बसते, तिच्या तोंडातून शब्दच येत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाची चांगलीच कसून चौकशी होऊन प्रिया खरंच सत्य ओकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.